राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या पंधरा ठळक बातम्या, बाजारभाव, राजकारण, शासकीय योजना आणि हवामान अंदाजासंदर्भातील महत्त्वाच्या बातम्या आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. आज एक जून दोन हजार पंचवीस, वार रविवार. शेतकऱ्यांसाठी काही महत्त्वाच्या अपडेट आलेत, याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. राज्यातल्या शेतकरी बांधवांसाठी एक खूप काळजी वाढवणारी बातमी आहे. अवकाळी पाऊस, जोरदार पाऊस आणि पुरामुळे पिकाचं जे नुकसान होतं त्यासाठी सरकारकडून जी मदत मिळते त्या मदतीच्या पैशात सरकारनं मोठी कपात करण्याचा निर्णय घेतला आहे. फक्त एवढंच नाही तर आधी तीन हेक्टर जमिनीपर्यंतच्या नुकसानीला मदत मिळायची, ती आता फक्त दोन हेक्टरपर्यंतच मिळणार आहे. या निर्णयामुळे आपल्या राज्यातल्या लाखो शेतकऱ्यांना खूप मोठा आर्थिक फटका बसणार आहे. नेमके कोणकोणते बदल केले आहेत याबद्दल आपण सविस्तर जाणून घेणार आहोत, त्यासाठी आमच्यासोबत राहा. चला तर सुरुवात करूया आजच्या हवामानविषयक महत्त्वाच्या बातमीनं. सध्या राज्याकडे पश्चिमेकडून वारे वाहत असून या वाऱ्यांमध्ये थोडी आर्द्रता वाढलेली आहे, त्यामुळे आज राज्यातील काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. सॅटेलाइट इमेजनुसार पुण्याच्या पश्चिम भागात विशेषतः भोर आणि पुणे शहराच्या आसपास तसेच वाई, खंडाळा, महाबळेश्वरच्या भागात पावसाचे ढग दाटलेले आहेत. रत्नागिरी जिल्ह्याच्या काही भागांमध्ये देखील हलका पाऊस देणारे ढग दिसत आहेत, तर राज्याच्या इतर भागांमध्ये हवामान सध्या कोरडं आहे. पुढील चोवीस तासांच्या अंदाजानुसार कोकणातील रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यांमध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस अपेक्षित आहे, तर रायगड, मुंबई शहर, उपनगर, ठाणे आणि पालघरमध्ये हलक्या सरींची शक्यता आहे. पश्चिम महाराष्ट्रात सातारा आणि कोल्हापूरच्या घाटमाथ्यावर मध्यम पाऊस होईल, तर पुणे, साताऱ्याच्या पश्चिम भाग आणि कोल्हापूरच्या पश्चिम भागात हलक्या सरींची शक्यता आहे. मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, यवतमाळ, अकोला, अमरावती, बुलढाणा, वाशिम, हिंगोली, जालना, परभणी आणि बीड या जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी स्थानिक ढग तयार झाल्यास हलक्या पावसाच्या सरी येऊ शकतात. हा पाऊस सर्वदूर नसेल. उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, धुळे, नंदुरबार आणि पूर्व विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या भागांमध्ये विशेष पावसाचा अंदाज नसून हवामान मुख्यत्वे कोरडे राहण्याची शक्यता आहे. यानंतर पाहूया सोयाबीन बाजारातील ताज्या घडामोडी. केंद्र सरकारनं नुकताच सोयाबीनच्या हमी भावात वाढ करून शेतकऱ्यांना दिलासा दिला होता, पण तिसऱ्याच दिवशी कच्चा सोया तेल, पामतेल आणि सूर्यफूल तेलावरील आयात शुल्कात दहा टक्क्यांची कपात केल्यानं हा दिलासा औटघटकेचा ठरण्याची शक्यता कायम आहे. या निर्णयामुळे खाद्यतेलाचे भाव कमी होऊन देशांतर्गत सोयाबीनच्या दरावर मोठा दबाव येईल आणि शेतकऱ्यांना हमीभाव मिळणंही मुश्किल होईल असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे.
केंद्र सरकारनं बुधवारी सोयाबीनच्या हमीभावात जवळपास आठ टक्क्यांची वाढ जाहीर केली होती. त्यामुळे सोयाबीनचा हमीभाव पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपयांपर्यंत पोहोचला. त्यामुळं शेतकऱ्यांमध्ये समाधानाचं वातावरण होते. परंतु सरकारनं शुक्रवार दिनांक तीस रोजी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेत कच्च्या खाद्यतेलाच्या मूळ आयात शुल्कात दहा टक्क्यांची कपात केली. पूर्वी कच्च्या खाद्यतेल आयातीवर मूळ आयात शुल्क वीस टक्के होते, जे कृषी पायाभूत सुविधा आणि सामाजिक कल्याण अधिभारासह एकूण सत्तावीस पूर्णांक पाच टक्के होत होते. आता ही कपात केल्यानं खाद्यतेल आयात शुल्क सत्तावीस पूर्णांक पाच टक्क्यावरून थेट सोळा पूर्णांक पाच टक्क्यांपर्यंत खाली आलंय. ही शुल्क कपात कच्चे सोयाबीन तेल, कच्चे सूर्यफूल तेल आणि कच्चे पाम तेल या तिन्ही तेलांच्या आयातीवर लागू होणार आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात सध्या सोयाबीनचा पुरवठा मोठ्या प्रमाणात असल्यानं तेलाचे भाव आधीच दबावात आहेत. अशा परिस्थितीत देशांतर्गत सोयाबीनला खाद्यतेलाच्या भावाचा आधार मिळणं अपेक्षित होते. मात्र सरकारच्या या निर्णय शुल्क कपातीच्या निर्णयामुळे खाद्यतेलाचे भाव आणखी कमी होतील. यामुळे नवीन हंगामात सोयाबीनला पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये प्रति क्विंटल हा जाहीर झालेला हमीभाव मिळण्याची शक्यताही धूसर झाली आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन आणि तेलाचे भाव कमी असल्यामुळे देशात खाद्यतेलाची आयात वाढेल, याचा थेट दबाव स्थानिक सोयाबीनच्या दरावर येऊन शेतकरी आर्थिक अडचणीत येतील. इतकंच नव्हे तर सरकारचीही कोंडी होण्याची शक्यता आहे, असं मत तज्ज्ञांनी व्यक्त केलं. यानंतर पाहूया राज्यातील नैसर्गिक आपत्तीग्रस्तांच्या मदतीसंदर्भातील एक महत्त्वाचा शासन निर्णय. राज्यात गेल्या दीड महिन्यांपासून सुरू असलेल्या अवकाळी पावसामुळे अनेक ठिकाणी नागरिकांच्या घरांचं मोठं नुकसान झाले असून या पार्श्वभूमीवर राज्य शासनानं नैसर्गिक आपत्तीमध्ये घरांची पडझड झालेल्या किंवा इतर नुकसान झालेल्या नागरिकांना तातडीची मदत देण्यासाठी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतलाय. दिनांक तीस मे दोन हजार पंचवीस रोजी या संदर्भातील एक शासन निर्णय अर्थात जी आर निर्गमित करण्यात आला आहे. अवकाळी पाऊस, अतिवृष्टी किंवा पूरपरिस्थितीमुळे अनेकदा नागरिकांच्या घरांची पडझड होते, भांडी कुंडी आणि कपडे वाहून जातात. अशा परिस्थितीत त्यांना तात्काळ मदतीची आवश्यकता असते. ही मदत मिळण्यास विलंब होऊ नये म्हणून आणि बाधितांना लवकर दिलासा मिळावा यासाठी शासनानं हा पुढाकार घेतला आहे. या शासन निर्णयानुसार विविध विभागीय आयुक्त कार्यालयांना आगाऊ म्हणजेच ॲडव्हान्स स्वरूपात निधी वितरित करण्यात आलाय, जेणेकरून पंचनामे झाल्यानंतर तातडीनं मदत वाटप करता येईल. हा निधी बिम्स प्रणालीद्वारे संबंधित विभागीय आयुक्त कार्यालयांना उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. एकूण सर्व विभागाला मिळून एकोणपन्नास कोटी रुपयांचं वितरण केलं जात आहे. वितरण कसं असेल यावर एक नजर घेऊयात. कोकण विभाग पाच कोटी, पुणे विभाग बारा कोटी, नाशिक विभाग पाच कोटी, छत्रपती संभाजीनगर विभाग बारा कोटी, अमरावती विभाग पाच कोटी, नागपूर विभाग दहा कोटी रुपये. एकंदर ही मदतीची प्रक्रिया कशी राबवली जाईल यावर थोडक्यात माहिती घेऊया.
पहा, नैसर्गिक आपत्तीमुळे घरांची पडझड झाल्यास किंवा इतर नुकसान झाल्यास शासनाच्या नियमानुसार पंचनामे केले जातात. या पंचनाम्यांच्या आधारावर आणि राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या मानकांनुसार ही आर्थिक मदत दिली जाते. हा निधी घरांच्या दुरुस्तीसाठी किंवा पुनर्बांधणीसाठी वापरला जाईल. केंद्र शासनाकडून राज्य शासनाला राज्य आपत्ती प्रतिसाद निधी अंतर्गत प्राप्त होणारा निधी ज्या बाबींवर खर्च पडलाय त्या माहिती निहाय माहिती National Disaster Management Information System अर्थात एन डी एम I S या संगणकीय प्रणालीवर भरावी लागते. ही आकडेवारी वेळेवर अद्ययावत करून त्याचा अहवाल उपयोगिता प्रमाणपत्रासह महालेखाकार कार्यालयास व शासनास सादर करावा लागतो. या निर्णयामुळे नैसर्गिक आपत्तींमुळे नुकसान झालेल्या नागरिकांना तातडीनं मदत पोहोचवणं शक्य होणार आहे. मदत मिळवण्यातील विलंब टाळून बाधितांना दिलासा देणं हा यामागील मुख्य उद्देश आहे. एकंदर या निर्णयामुळे राज्यातील अतिवृष्टी आणि नैसर्गिक आपत्तीग्रस्त नागरिकांना मोठा दिलासा मिळण्याची अपेक्षा आहे. शेतकऱ्यांसाठी आणखी एक महत्त्वाची शासकीय योजनेसंदर्भात अपडेट. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची सूचना. बियाणे अनुदान योजनेच्या मुदतीत पुन्हा वाढ, आता दोन जूनपर्यंत अर्ज करता येणार. राज्यातल्या तमाम शेतकरी बांधवांसाठी एक तातडीची आणि खूप महत्त्वाची बातमी आहे. खरीप हंगाम दोन हजार पंचवीस साठी महाडीबीटी पोर्टलवर जी बियाणे अनुदान योजना सुरू आहे तिच्या ऑनलाईन अर्ज भरण्याच्या शेवटच्या तारखेत पुन्हा एकदा बदल करण्यात आला आहे. सुरुवातीला ही मुदत एकोणतीस मे दोन हजार पंचवीसला संपणार होती, पण पोर्टलवरच्या तांत्रिक अडचणींमुळे अनेक शेतकरी अर्ज भरू शकले नव्हते. त्यामुळे ही तारीख वाढवून एकतीस मे दोन हजार पंचवीस केली गेली. तरीही तांत्रिक अडचणी पूर्णपणे दूर न झाल्यामुळं आणि शेतकऱ्यांची गैरसोय होऊ नये म्हणून कृषी विभागानं आता अर्ज करण्याची शेवटची तारीख दोन जून दोन हजार पंचवीस पर्यंत वाढवली आहे. शेतकऱ्यांनी ही शेवटची तारीख लक्षात घेऊन या संधीचा फायदा नक्की घ्यावा असं आवाहन केलं गेलंय. महाडीबीटी पोर्टलवर खरीप हंगाम दोन हजार पंचवीस साठी ही बियाणे अनुदान योजना शेतकऱ्यांसाठी खास उपलब्ध करून दिली आहे. या योजनेतून शेतकऱ्यांना शंभर टक्के अनुदानावर चांगलं प्रमाणित बियाणं दिलं जाणार आहे. पण पोर्टलवरच्या तांत्रिक अडचणी काही केल्या कमी होत नसल्यानं कृषी विभागाला वारंवार ही मुदत वाढवून द्यावी लागली आहे. आता जून दोन पंचवीस हजार ही शेवटची संधी असू शकते हे असे संकेत मिळत आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांनी या संधीचं सोनं करावं. महाडीबीटी पोर्टलवर अर्ज भरताना शेतकऱ्यांना खूप त्रास सहन करावा लागतोय. कधी सर्व्हर हळू चालतोय तर कधी पेमेंट होऊनही अर्ज जमा होत नाही, तर कधी फार्मर I D सापडत नाही असा संदेश येतोय. त्यामुळे अर्ज भरायला खूप वेळ लागतोय. म्हणूनच जी तारीख आधी एकोणतीस मे होती ती एकतीस मे आणि आता पुन्हा ती वाढवून दोन जून दोन हजार पंचवीस ही अंतिम तारीख ठरवण्यात आली आहे. शेतकऱ्यांनी आता उरलेल्या वेळेत आपले अर्ज लगेच भरून घ्यावेत. यानंतर पाहूयात आजची सर्वात मोठी आणि शेतकऱ्यांची चिंता वाढवणारी बातमी, ज्याच्याबद्दल आपण सुरुवातीला बोललो होतो. राज्यातल्या शेतकरी बांधवांसाठी एक खूपच काळजी वाढवणारी बातमी आहे. अवकाळी पाऊस, जोरदार पाऊस आणि पुरामुळे पिकांचं जे नुकसान होतं त्यासाठी सरकारकडून जी मदत मिळते त्या मदतीच्या पैशात सरकारनं मोठी कपात करण्याचा निर्णय घेतलाय.
फक्त एवढंच नाही तर आधी तीन हेक्टर जमिनीपर्यंतच्या नुकसानीला मदत मिळायची, ती आता फक्त दोन हेक्टरपर्यंत मिळणार आहे. या निर्णयामुळे आपल्या राज्यातल्या लाखो शेतकऱ्यांना खूप मोठा आर्थिक फटका बसणार आहे. जेव्हा नैसर्गिक संकट येतात आणि पिकांचं नुकसान होतं तेव्हा शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी राज्य आपत्ती प्रतिसाद निधी एस डी आर एफ नावाचा एक सरकारी निधी असतो. त्यानं काही नियम ठरवलेले असतात. मागच्या काळात आपल्या राज्य सरकारनं हे नियम शेतकऱ्यांच्या फायद्याचे करत जास्त मदत देण्याची भूमिका घेतली होती. डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत याच वाढवलेल्या नियमानुसार शेतकऱ्यांना मदत मिळत होती. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या सरकारनं एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी एक नवा सरकारी आदेश काढून ठेवून मदतीचे पैसे वाढवले होते आणि मदतीसाठीची जमिनी मर्यादा तीन हेक्टर केली होती. पण आता सरकारनं पुन्हा एकदा जुन्याच कमी मदतीच्या नियमांकडे परत जाण्याचा निर्णय घेतला. याचा सरळ अर्थ असा आहे की आता शेतकऱ्यांना फक्त दोन हेक्टरपर्यंतच्याच नुकसानीसाठीची सरकारी मदत मिळेल आणि मदतीचे पैसेही पूर्वीच्या वाढीव दरापेक्षा कमी असणार आहेत. जी माहिती समोर येते आहे त्यानुसार राज्य आपत्ती प्रतिसाद निधीचे जे मूळ नियम होते त्याच नियमाप्रमाणे आता नुकसान भरपाई द्यावी लागणार आहे. म्हणजे राज्य सरकारमध्ये जो सरकारी आदेश काढून जास्त मदत जाहीर केली होती ती आता मिळणार नाही. पूर्वीचे जे कमी मदतीचे आणि कमी जमिनीच्या मर्यादेचे नियम होते तेच आता लागू होणार आहेत. मागच्या काही काळात अवकाळी पाऊस आणि दुसऱ्या नैसर्गिक संकटांमुळे शेतकऱ्यांचं खूप नुकसान झालं होतं. तेव्हा सरकारनं शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी मदतीचे नियम बदलून जास्त मदत जाहीर केली होती. एक जानेवारी दोन हजार चोवीसच्या सरकारी आदेशानुसार ही वाढीव मदत दिली जात होती. पण आता तो आदेश एक प्रकारे दर रद्द करून जुन्या आणि कमी मदतीच्या नियमानुसार भरपाई दिली जाणार आहे. असं बोललं जात आहे की राज्याच्या तिजोरीत पैशांची थोडी चणचण आहे आणि लाडकी बहीण किंवा अशाच काही मोठ्या लोकप्रिय योजनांवर खूप जास्त पैसे खर्च होत आहेत. अशा योजनांसाठी पैसे उभे करण्यासाठी कदाचित दुसऱ्या सरकारी कामांच्या पैशात कपात केली जाते. याच आर्थिक दबावामुळे शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईत कपात करण्याचा निर्णय घेतला असावा असा अंदाज लावला जातोय. एकीकडे नैसर्गिक संकटांमुळे आधीच पिचलेल्या शेतकऱ्याला सरकारच्या या निर्णयामुळे मोठा धक्का बसलाय. नुकसानीचे पंचनामे करणे, लगेच मदत देण्याची घोषणा केली होती, पण प्रत्यक्षात मिळणाऱ्या मदतीतच जर कपात होत असेल तर शेतकऱ्यांसमोरील आर्थिक संकट अजून वाढण्याची भीती आहे. या सरकारी आदेशामुळे शेतकऱ्यांमध्ये खूप मोठी नाराजी पसरली आहे. एकंदर तुम्हाला वाटतंय का सरकार आता शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष करतंय? जरी राज्यात लाडकी बहीण योजना गेम चेंजर ठरली असली तरी शेतकऱ्यांसाठी ही योजना आता डोकेदुखी ठरू लागली आहे, हे मात्र वास्तव आहे. दरम्यान तुमचे यावर मत काय? खाली कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया नक्की लिहा. आणि दररोज अशा योजनांची माहिती तुमच्याकरता घेऊन येत असतो. जर तुम्हाला अशाच योजना तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.